अक्कलकोट ते सिन्नूर रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट पद्धतीने झाल्याची माहिती बसवराज हौदे यांनी दिली आहे. अक्कलकोट ते सिन्नूर रस्त्याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळाल्यानंतर सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण झाले. या रस्त्यावर सध्या ठिकठिकाणी भेगा पडून रस्ता नादुरुस्त झाला आहे. याच रस्त्यावरून दररोज हजारो गाड्या गाणगापूरला दर्शनासाठी जातात. या रस्त्याचे काम काही ठिकाणी प्रलंबित आहे, तर काही ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. यामुळे या रस्त्यावर जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. तरी संबंधित अधिकारी वेळीच लक्ष घालून रस्त्याचे काम हाती घ्यावे अशी मागणी होत आहे.
मी बसवराज हौदे, दुधनी. आज अक्कलकोट ते दुधनी रस्ता भूसंपादनाच्या कचाट्यात अडकलेला आहे. एकंदरीत दुधनी अक्कलकोट रस्ता मृत्यूची सापळा बनलेला आहे. तरी अक्कलकोट ते सिन्नूर राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळाल्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ता झालेला आहे. परंतु सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ता होऊनसुद्धा मैंदर्गी, संगोळगी, रुद्देवाडी, शिन्नूरच्या रस्त्याच्या मधोमध मोठमोठे भेंगा पडलेल्या आहेत. परंतु त्या भेंगामुळे आज टू व्हीलरची दररोज महिन्यातून 3-4 तरी अपघात हमखास होत आहे व अक्कलकोट गाणगापूर ये जा करणाऱ्या भक्तांचे सुद्धा हाल होत आहे. म्हणून मी.